दोन हजार चोवीस ची विधानसभा निवडणूक ही जवळ आल्यामुळे अनेक वेगवेगळे सर्व्हे आता समोर येत आहेत. काही सर्व्हेनुसार महायुतीला यश मिळणार आहे असं सांगितलं जात आहे, तर काही सर्व्हेनुसार महाविकास आघाडीला यश मिळणार आहे असं सांगितलं जात आहे. मात्र आता याच सर्व्हेंवर आपण बोलणार आहोत. नमस्कार, KASMADE UPDATE मध्ये आपलं स्वागत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजप सलग दुसऱ्यांदा सर्वात मोठा पक्ष म्हणून समोर आला होता. भाजपने एकशे पाच जागा जिंकल्या. उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालील शिवसेना दुसऱ्या क्रमांकावर राहिली आणि छप्पन्न जागांवर निवडून आले. आणि त्यानंतर विरोधी पक्षामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस तिसऱ्या क्रमांकावर, तर काँग्रेस चव्वेचाळीस जागांवर होता आणि त्यानंतर आघाडी स्थापन झाली. पण काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेनेनं एकत्र संसार थाटला, पण तो जास्त काळ सुद्धा टिकला नाही. शिवसेनेमध्ये बंड झालं आणि त्यानंतर आघाडी तुटली. शिवसेना भाजप सोबत गेली. युतीचं सरकार आलं आणि एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले. त्यानंतर पुन्हा एकदा एका वर्षानं राष्ट्रवादीमध्ये फूट पडली आणि ते सुद्धा युतीत दाखल झाले. सध्या युती सत्तेवर आहे, तर आघाडी विरोधी पक्ष म्हणून काम करतीये. यामध्ये भाजप एकशे पाच जागा, शिवसेना छप्पन्न, राष्ट्रवादी चोपन्न, काँग्रेस चव्वेचाळीस, बहुजन विकास आघाडी तीन, तर प्रहार जनशक्ती दोन, तसेच एम I am दोन, समाजवादी पक्ष दोन, मनसेला एक, माकप एक, जनसुराज्य शक्ती एक, तसेच क्रांतिकारी शेतकरी पक्ष एक, शेकापला एक, रासपला एक, स्वाभिमानी पक्षाला एक असे आमदार आहेत. आत्ताच्या विधानसभा निवडणुका युती आणि आघाडी एकत्र लढणार आहेत. तर टाइम्स मॅट्रिक्स आणि लोकपोलच्या अंदाजावर आपण आता बोलणार आहोत. टाइम्स मॅट्रिक्स कडून सर्व्हे करण्यात आलाय आणि त्यानुसारच कोणत्याच पक्षाला शिवाय महायुती आणि महाविकास आघाडी या दोन्ही आघाड्यांना स्पष्ट बहुमत मिळणार नसल्याची आकडेवारी समोर येते. टाइम्सच्या सर्व्हेनुसार भाजपला सर्वाधिक जागा मिळण्याचा अंदाज हा वर्तवलाय. पंच्याण्णव ते एकशे पाच जागा भाजपला मिळू शकतात, तर शिवसेना शिंदे गटाला एकोणीस ते जवळपास चोवीस जागा येण्याचा अंदाज आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाला केवळ सात ते बारा जागांवर विजय मिळवता येणार आहे. शिवसेना ठाकरे गटाचे सव्वीस ते एकतीस उमेदवार निवडून येण्याची शक्यता आहे, तर काँग्रेसचे बेचाळीस ते सत्तेचाळीस जागांवर काँग्रेसला यश मिळू शकतं. तर राष्ट्रवादी शरद पवार गटाला तेवीस ते अठ्ठावीस जागांवर विजय मिळवता येऊ शकतं असा अंदाज टाइम्सच्या सर्व्हेमध्ये वर्तवण्यात आलाय. इंडिया टुडे सी व्होटर्सचा सर्व्हे सुद्धा हाती आलाय आणि तो पाहिला तर इंडिया टुडे सी व्होटर्सचा मूड ऑफ नेशन या सर्व्हेनुसार राज्यामध्ये आज निवडणुका झाल्यास महाविकास आघाडीला दीडशे ते एकशे साठ जागा मिळण्याची शक्यता आहे, तर महायुतीला एकशे वीस ते एकशे तीस जागा मिळण्याचा अंदाज आहे. मतांची टक्केवारी पाहिल्यास महायुतीला बेचाळीस टक्के तर महाविकास आघाडीला चव्वेचाळीस टक्के मतं मिळू शकतात असा अंदाज सुद्धा वर्तवण्यात आलाय. आता सगळ्यात जास्त चर्चा सुरू असणारा लोकपाल सर्वे पाहूया. लोकमतच्या सर्वेक्षणानुसार एनडीएला महाराष्ट्रामध्ये एकशे पंधरा ते एकशे अठ्ठावीस जागा मिळू शकतात, तर त्यांची मतांची टक्केवारी अडतीस ते एक्केचाळीस टक्क्यांपर्यंत जाऊ शकते. तर दुसरीकडे आघाडी एकशे एक्केचाळीस ते एकशे चोपन्न जागा जिंकू शकते, तर त्यांची मतांची टक्केवारी एक्केचाळीस ते चव्वेचाळीस टक्क्यांपर्यंत जाऊ शकते. प्रत्येक मतदारसंघामध्ये भागानुसार पाहिलं, खानदेशामध्ये विधानसभेच्या सत्तेचाळीस जागा आहेत. एनडीए वीस ते पंचवीस जागा जिंकू शकते आणि Mahavikas aghadi देखील वीस ते पंचवीस जागा जिंकू शकते असं लोकपोल सर्वेक्षणात म्हटलंय. तर इतरांना शून्य ते दोन जागा काढता येतील. मुंबईचं पाहता मुंबईमध्ये काही गुजराती लोकांशिवाय भाजपला अधिकची पसंती नाही. इथं विधानसभेच्या छत्तीस जागा आहेत. सर्वेक्षणानुसार एनडीएला दहा ते पंधरा जागा, तर महाविकास आघाडीला वीस ते पंचवीस जागा आणि इतरांना शून्य ते एक जागा मिळण्याची शक्यता आहे. मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रानंतर मराठवाडा हा निवडणुकीमधील वातावरण बदलणारा शेवटचा झोन आहे. मराठवाड्यामध्ये विधानसभेच्या शेहेचाळीस जागा आहेत आणि सर्वेक्षणानुसार एनडीएला पंधरा ते वीस जागा, महाविकास आघाडीला पंचवीस ते तीस आणि इतरांना शून्य ते दोन अशा जागा मिळण्याची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्राचं पाहिलं तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या सर्वाधिक जागा याच भागात आहेत. इथे अठ्ठावन्न विधानसभा जागांपैकी एनडीएला वीस ते पंचवीस जागा मिळतील आणि महाविकास आघाडीला सर्वाधिक म्हणजे तीस ते पस्तीस जागा मिळतील आणि इतरांना एक ते पाच जागा मिळण्याचा अंदाज वर्तवलाय. दरम्यान या सर्वेक्षणाबद्दल तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण राजकीय विश्लेषणात्मक व्हिडिओसाठी आमच्या KASMADE UPDATE या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.